आपल्या स्मार्टफोनपासून ते इलेक्ट्रिक कारपर्यंत आपल्या आधुनिक आयुष्याला शक्ती देणाऱ्या काही अदृश्य घटकांमागे काय दडलंय याचा कधी विचार केला आहे का? तर आज आपण अशाच काही रहस्यमय मूलद्रव्यांबद्दल बोलणार आहोत, लँथॅनाइड्स. इलेक्ट्रिक गाड्या, M R I scan आणि आपले स्मार्टफोन्स ह्या सगळ्यांमध्ये एक गोष्ट कॉमन आहे आणि त्याच एका गोष्टीत आपल्या आजच्या तंत्रज्ञानाचं एक मोठं रहस्य दडलंय.
आणि याचं उत्तर आहे लँथॅनाइड्स. ही मूलद्रव्ये म्हणजे जणू आपल्या तंत्रज्ञानाची संजीवनीच आहेत, जी पडद्याआड राहून आपलं आयुष्य सोपं आणि हायटेक बनवतात.
चला तर मग या प्रवासाला सुरुवात करूया. आपण बघणार आहोत की लँथॅनाइड्स वैद्यकशास्त्रात कशी क्रांती घडवत आहेत, जगातील सर्वात शक्तिशाली चुंबक कसे बनवतात, आपल्या स्क्रीनला रंग कसे देतात, आपल्या जग स्वच्छ ठेवायला कशी मदत करतात आणि यांचं भविष्य आपल्यासाठी इतकं महत्त्वाचं का आहे. सुरुवात करूया आरोग्य क्षेत्रापासून. इथे लँथॅनाइड्स निदान आणि उपचारांमध्ये कसा मोठा बदल घडवून आणत आहेत ते पाहूया. आपण सगळ्यांनीच एम आर I स्कॅनबद्दल ऐकलं असेल, बरोबर? पण डॉक्टरांना शरीराच्या आतमध्ये अधिक स्पष्टपणे पाहता यावं यासाठी जी गोष्ट मदत करते ती म्हणजे गॅडोलिनियम नावाचं एक लँथेनाइड. फरक तर बघा, अविश्वसनीय आहे नाही का? डावीकडे आहे एक सामान्य एम आर I आणि उजवीकडे आहे गॅडोलिनियम वापरल्यानंतरची इमेज. गॅडोलिनियममध्ये पॅरामॅग्नेटिक गुणधर्म असतात, म्हणजे ते चुंबकीय क्षेत्राकडे आकर्षित होतं आणि याच गुणामुळे शरीरातील ट्यूमर किंवा सूज यांसारख्या गोष्टी तेजस्वीपणे दिसू लागतात, ज्यामुळे डॉक्टरांना अचूक निदान करणं खूप सोपं जातं.
पण गोष्ट फक्त निदानावर थांबत नाही. आता थेट उपचारांबद्दल बोलूया. शास्त्रज्ञांना असं वाटतं की कर्करोगाशी लढण्यासाठी रेडिओ लँथेनाइड्स हे एक आदर्श शस्त्र ठरू शकतात.
ही प्रक्रिया अगदी एखाद्या स्मार्ट मिसाईलसारखी काम करते. पहिल्या टप्प्यात रेडिओ लॅन्थेनाइडला एका मार्गदर्शक रेणूशी जोडलं जातं. दुसऱ्या टप्प्यात हा मार्गदर्शक रेणू शरीरात फक्त आणि फक्त कर्करोगाच्या पेशींना शोधून त्यांना चिकटतो आणि मग तिसऱ्या टप्प्यात रेडिओ लँथेनाइड थेट त्या कर्करोगाच्या पेशींवर रेडिएशनचा मारा करून त्यांना नष्ट करतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निरोगी पेशींना सुरक्षित ठेवतो. चला आता वळूया एका दुसऱ्या तितक्याच शक्तिशाली गोष्टीकडे आणि जाणून घेऊया निओडिमियम या मूलद्रव्याने बनवलेल्या जगातील सर्वात शक्तिशाली चुंबकांबद्दल.
हे निओडिमियम चुंबक वापरले कुठे जातात? या चार्टनुसार तब्बल एक तृतीयांश वापर हा ऑटोमोटिव्ह क्षेत्रात, विशेषतः इलेक्ट्रिक वाहनांमध्ये होतो. त्यानंतर पवनऊर्जा आणि इलेक्ट्रॉनिक्सचा नंबर लागतो. याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की आपलं भविष्य या चुंबकांवर खूप अवलंबून आहे.
आणि यांची ताकद किती प्रचंड आहे हे या आलेखावरून लगेच कळतं. सामान्य फेराईट चुंबकांच्या तुलनेत निओडिमियम चुंबकांची शक्ती कित्येक पटींनी जास्त आहे. विचार करा, एका लहानशा तुकड्यात इतकी प्रचंड चुंबकीय शक्ती सामावलेली असते.
मग या जबरदस्त शक्तीचा उपयोग कुठे होतो?
इलेक्ट्रिक कारच्या मोटर्सना गती देण्यापासून ते पवनचक्कीतून वीज निर्माण करण्यापर्यंत. इतकंच नाही, तर आपल्या स्मार्टफोनमधील लहान स्पीकरपासून ते संरक्षण क्षेत्रातील ड्रोन आणि क्षेपणास्त्रांपर्यंत सगळीकडे याच शक्तिशाली चुंबकांची गरज असते. चुंबक झालं, आता प्रकाशाबद्दल बोलूया. लँथेनाइड्स प्रकाशाचा खेळ कसा करतात आणि आपल्या रोजच्या वापरातील स्क्रीनला कसे उजळवतात ते पाहूया. आपल्या स्मार्टफोन किंवा टीव्हीवर ते तेजस्वी, व्हायब्रंट लाल आणि हिरवे रंग दिसतात ना, ते येतात कुठून? यामागे आहेत युरोपियम, जे लाल रंगासाठी वापरलं जातं, आणि टर्बियम, जे हिरव्या रंगासाठी वापरलं जातं. ही मूलद्रव्ये फॉस्फर म्हणून काम करतात, म्हणजे ऊर्जा शोषून घेतात आणि एका विशिष्ट रंगाचा प्रकाश बाहेर टाकतात.
पण ही मूलद्रव्य इतकी तेजस्वी का चमकतात? यामागे एक गमतीशीर गोष्ट आहे, ज्याला म्हणतात अँटेना इफेक्ट. म्हणजे असं समजा की काही सेंद्रिय रेणू एका अँटेनाप्रमाणे काम करतात. ते ऊर्जा गोळा करतात आणि ती थेट लॅन्थेनाइड आयनकडे पाठवतात आणि त्यामुळे तो आयन सामान्यपेक्षा कित्येक पटींनी जास्त तेजस्वीपणे चमकतो.
आता एक वेगळा विचार करूया. बनावटगिरी रोखण्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर कसा करता येईल? समजा आपल्याला अशी शाई बनवायची आहे जिची नक्कल करणं जवळजवळ अशक्य असेल. कसं करणार? याचं उत्तर लॅन्थानाइड शाईमध्ये दडलंय. ही एक खास शाई आहे जी दोन स्तरीय सुरक्षा पुरवते. बघा कसं. पहिलं, जेव्हा या शाईवर युव्ही प्रकाश टाकला जातो तेव्हा ती लाल रंगात चमकते. पण गंमत पुढे आहे. जेव्हा तो प्रकाश बंद केला जातो तेव्हा ती हिरव्या रंगाचा प्रकाश सोडायला लागते. हा दुहेरी आणि विशिष्ट रंग बदलणारा प्रभाव कॉपी करणं जवळजवळ अशक्य आहे. बर, आता आरोग्य झालं, तंत्रज्ञान झालं. आता बघूया की हेच लँथेनाइड्स आपलं पर्यावरण स्वच्छ ठेवायला कशी मदत करतात. आणि ह्यात मुख्य भूमिका आहे सेरियम या मूलद्रव्याची.
आपल्या गाड्यांमधनं जो विषारी धूर बाहेर पडतो त्याचं रूपांतर कमी हानिकारक वायूंमध्ये कसं होतं, हे काम करतो कॅटॅलिटिक कन्व्हर्टर. आणि या कन्व्हर्टरच्या अगदी केंद्रस्थानी असतं सेरियम ऑक्साईड.
हे सेरियम ऑक्साईड आहे ना, हे एका ऑक्सिजन बँकेसारखं काम करतं. म्हणजे जेव्हा गाडीच्या इंजिनमध्ये अतिरिक्त ऑक्सिजन असतो तेव्हा ते तो साठवून ठेवतं आणि जेव्हा ऑक्सिजन कमी पडतो तेव्हा ते हा साठवलेला ऑक्सिजन वापरून विषारी वायूंचं रूपांतर सुरक्षित वायूंमध्ये करतं. हे चक्र सतत चालू राहतं आणि आपलं प्रदूषण नियंत्रणात राहतं.
आतापर्यंत आपण पाहिलं की लँथनाइड्स किती उपयोगी आहेत, पण आता त्यांच्या भविष्यातील महत्त्व आणि त्यापुढच्या आव्हानांवर एक नजर टाकूया.
हा चार्ट दाखवतो की लॅन्थेनाइट्सचा औद्योगिक वापर किती प्रचंड आहे. जवळजवळ सत्तर टक्के वापर फक्त दोनच क्षेत्रांमध्ये होतो, प्रदूषण कमी करणारे कॅटलिटिक कन्व्हर्टर्स आणि पेट्रोल शुद्धीकरणासाठी. यावरून त्यांच्या आर्थिक आणि पर्यावरणीय महत्त्वाचा अंदाज येतो.
पण इथेच एक मोठी अडचण आहे. ही मूलद्रव्य क्रिटिकल मानली जातात. का? कारण त्यांचं खाणकाम पर्यावरणासाठी धोकादायक आहे. त्यांचा पुरवठा काही मोजक्या देशांच्या हातात आहे आणि वापरलेल्या वस्तूंमधून त्यांचा पुनर्वापर करणं म्हणजेच रिसायकलिंग करणं अत्यंत कठीण आहे. त्यामुळे भविष्यात यांचा अखंड पुरवठा कसा होईल ही एक मोठी चिंता आहे. आणि शेवटी हाच एक महत्त्वाचा प्रश्न उरतो. आपलं जग जसजसं अधिक प्रगत होईल तसतशी या अदृश्य पण आवश्यक मूलद्रव्यांची गरज वाढतच जाणार आहे. मग आपल्या भविष्याला ऊर्जा देणाऱ्या या घटकांना आपण जबाबदारीने कसं मिळवणार आहोत आणि कसं वापरणार आहोत, याचा विचार आजच करायला हवा.